नमस्कार विद्यार्थी मित्र, मी सचिन पाटील, competitive VIBHAV potential to achieve success या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आपण संकल्प MPSCच्या या लेक्चर सिरीजमध्ये हे लेक्चर सिरीज घेऊन येतोय. आपण जी प्रतीक्षा करत होतो ती परीक्षा, राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा, त्यालाच आपण राज्यसेवा म्हणतो. राज्यसेवेचं आपल्याला नोटिफिकेशन पडलेलं पाहायला मिळतं आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं विभागणी करण्यात आलेली आहे ती बघण्यासाठी आपण आज इथं जमा झालेलो आहोत. तर लक्षात ठेवा, आपल्याला जी जाहिरात मिळालेली आहे ती 18 मार्च म्हणजेच काल 18 मार्च 2025 रोजी ही जाहिरात काय करण्यात आलेली आहे, प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा 2025. याच्यामध्ये एकूण 385 पदासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि याचा आपल्याला जो दिलेला दिनांक आहे 28 सप्टेंबर 2025 रोजी एकूण 37 केंद्रामध्ये ही आपल्याला परीक्षा होताना पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये एकूण 3 विभागामध्ये ही विभागणी करण्यात आलेली आहे. सामान्य प्रशासन, ज्याला आपण राज्यसेवा म्हणतो, महसूल व वन विभाग, त्याच्यामध्ये महाराष्ट्र वनसेवा बघायला मिळते आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा बघायला मिळते. याच्यामध्ये आपल्याला वेतन श्रेणीनुसार जर आपण बघितलं तर गट अ आणि गट ब संवर्गातील वेतन स्तरानुसार आपल्याला ही पदं बघायला मिळतात. सामान्य प्रशासनामध्ये राज्यसेवेमध्ये एकूण 127 पदांची भरती आपल्याला बघायला मिळते. वनसेवेमध्ये 144 पदे बघायला मिळतात आणि सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आपल्याला 114 पदे अशी एकूण 385 पदाची ही आपल्याला भरती पाहायला मिळते. तर याच्यामध्ये प्लस मायनस होईल, प्लस होईल अशा आपण आशा धरूया. आणि त्याच्यानंतर अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो 28 मार्च रोजी 14 म्हणजे 12 वाजल्यापासून हा अर्ज सुरू होईल आणि तो 17 एप्रिल 2025 पर्यंत, 25च्या रात्री 12 वाजेपर्यंत तो आपल्याला काय करता येईल, भरता येऊ शकेल. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्यासाठी आपल्याला 17 एप्रिल ही आपली लास्ट डेट आहे. तर भारतीय स्टेट बँकेमध्ये आपण चलनाच्या सहाय्याने सुद्धा शुल्क भरू शकतो. ते 19 एप्रिल 2025 पर्यंत आपल्याला बघायला मिळते. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 21 एप्रिल पर्यंत ठेवण्यात आलेला आहे. बघा, त्याच्यानंतर पात्रतेचा जर विचार केला तर आपल्याला भारतीय नागरिकत्व आणि वयोमर्यादा ही आपली 1 जुलै 2025 पर्यंत काय केली जाईल, मोजली जाईल. याच्यामध्ये बघा, आपण जर विकासात बघितलं तर अराखीव म्हणजे खुला गटासाठी आपल्याला 38 वर्ष आणि वनक्षेत्रपाल गट ब याच्यासाठी आपल्याला 21 वर्ष, 21 वर्षासाठी 21 वर्ष असं आपल्याला बघायला मिळतं. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, अनाथ यांच्यासाठी आपल्याला 43 43 बघायला मिळतं. प्रावीण्यप्राप्त खेळाडूंसाठी आपल्याला जी कमाल वयोमर्यादा आहे अराखीवसाठी 43, त्यानंतर वनक्षेत्रपालसाठी सुद्धा 43 आहे. मागासवर्गीय, अराखीव, दुर्बल गट आणि अनाथ यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला 43 43 बघायला मिळते. माजी सैनिक, आणीबाणी, अल्पसेवा, राज्यदृष्टी अधिकारी जे असतात त्यांच्यासाठी आपल्याला खुल्या गटासाठी 43 43 आहे. मागासवर्गीय, अराखीव, दुर्बल गट, तर लक्षात ठेवा याच्यामध्ये आपल्याला 43 43 आणि दिव्यांगांसाठी 45 हे वय कायम करण्यात आलेलं आहे, निश्चित करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला, शैक्षणिक पात्रतेमध्ये आपल्याला खाली नमूद केलेल्या संवर्ग वगळून, आता कोणता संवर्ग आहे बघा, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ, बघा सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ याच्यासाठी यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकी किमान 4 वर्षाची पदवी गरजेची असणार आहे. बघा ह्याच्या व्यतिरिक्त इतर सर्व संवर्गासाठी आपल्याला कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासन पदवीस समतुल्य म्हणून मान्यता केलेली विहित अर्हता आपल्याला पाहिजे. म्हणजे बघा फक्त सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी याच्यासाठी यांत्रिकी किंवा स्वयंचलित अभियांत्रिकीमध्ये 4 वर्षाची पदवीची गरज आहे. उरलेल्या ठिकाणी आपल्याला पदवी कोणत्याही याची BA, BSc वगैरे कोणती असेल तरी ती चालू शकते. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्र वनक्षेत्रपाल जर बघितलं, वनक्षेत्रपालासाठी आपल्याला गट ब संवर्गाकरिता वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र असे आपल्याला वेगवेगळ्या शाखेचे काय करू शकतात, म्हणजे संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान या विषयामध्ये काय असली पाहिजे त्या शाखेची पदवी किंवा आपल्याला हा दुसरा मुद्दा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक असलं पाहिजे, गणित विषयासह पदवीधारक असलं पाहिजे. विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयाचा पदवीधारक उमेदवार विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बघा या पद्धतीचे आपल्याला काय मिळतात, वेगवेगळे हे काय बघायला मिळतात तर अर्हता बघायला मिळतात, ज्याच्यामध्ये मग त्याच्यानंतर येते स्थापत्य आणि अभियांत्रिकीमध्ये मान्यता प्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील पदवी किंवा महाराष्ट्र शासनाच्या पदवी समतुल्य असलेली घोषित केलेली तत्सम अर्हता त्याच्याकडे असली पाहिजे. त्यानंतर बघा शासन निर्णय उच्च तंत्रज्ञान शिक्षण याच्यानुसार अभियांत्रिकी पदवीचा अभ्यासक्रम समतुल्य कोण आहे तर BE BTech आहे.
Civil, water management, BE BTech आहे स्ट्रक्चरल, त्यानंतर BE BTech आहे civil and environmental, BE BTech आहे कन्स्ट्रक्शन इंजिनियर अँड टेक्नॉलॉजी. मराठी भाषेचं त्याला ज्ञान असलं पाहिजे आणि इतर त्यांना अर्हता कंप्लीट केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर बघा आपल्याला शारीरिक मोजमापे सुद्धा गरजेचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ याच्यामध्ये आपल्याला उंची 163 सेमी, छाती न फुगवता 79 सेमी आणि फुगवल्यानंतर किमान 5 सेमी वाढवली पाहिजे. अशा आपल्याला काही गोष्टी याच्यामध्ये बघायला मिळणार. महिलांकरता आपल्याला 155 सेमीचा बघायला मिळतो. चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आहे किंवा रंग अंध नाही अशी आपल्याला गोष्ट आपल्याला गरजेची आहे. चांगली दृष्टी गरजेची आहे. चांगल्या दृष्टीची मोजमाप आपल्याला विज्ञानमध्ये बघायला मिळतात, त्या पद्धतीनं थोडीशी आपल्याला इथं बघायला मिळतील. त्याच्यानंतर बघा उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क याच्यासाठी 165 सेंटीमीटर उंची पाहिजे, छाती न फुगवता 79 आणि फुगवल्यानंतर 5 सेमी किमान वाढली पाहिजे. महिलांकरता हीच उंची 155 सेमीपर्यंतची आहे. त्यानंतर बघा वनक्षेत्रपालाचा विचार केला, अनुसूचित जाती व्यतिरिक्त अन्य उमेदवारांसाठी 163 सेमी आणि छाती न फुगवता 79 सेमी, फुगवल्याची क्षमता ही आपल्याला 5 सेमीनं कमी नसावा, म्हणजे 5 सेमीपेक्षा जास्त आपल्याला फुगवण्याची क्षमता असली पाहिजे. 150 सेमी महिलांकरिता आपल्याला उंची बघायला मिळते. अशा पद्धतीने अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी 152.2 सेमी आहे, त्यानंतर 79 सेमी आणि 5 सेमीपेक्षा कमी नसावा फुगवटा. त्याच्यानंतर 145 सेमी कुणासाठी, महिलांसाठी. दृष्टी सुधारणेनंतर +4 OD आपल्याला या पद्धतीचे डोळ्याची दृष्टी असणं गरजेचं आहे. वनक्षेत्रपाल गट ब पुरुष व महिला उमेदवारांकरता कमीत कमी अनुक्रमे 25 किलोमीटर ते 16 किलोमीटर अंतर 4 तासात चालून पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा परीक्षेचे टप्पे. आता आपण इथं जर बघितलं तर आता राज्य सेवा परीक्षा ही 100% तुमची वर्णनात्मकच होणार आहे, कारण का मुख्य परीक्षेचे आपल्याला गुण किती आहेत 1750, मुलाखतीचे गुण 275. याच्यावरूनच ठरवून टाका की याच्यामध्ये आपल्याला 9 पेपर द्यायचे आहेत म्हणजे आहेत. आणि 9 पेपर कशा पद्धतीनं आहेत, काय आहेत, ऑप्शनल सब्जेक्ट कसा निवडायचा याच्याबद्दल मी मागल्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही कोणी पाहिले नसेल तर ते पहिल्यांदा लेक्चर बघून घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवामध्ये याच्यामध्ये आपल्याला पूर्वपरीक्षा ही काय संयुक्त आहे 400 गुणाची, त्याच्यानंतर याची मुख्य परीक्षा 400 गुणाची आणि 50 मार्काची मुलाखत आपल्याला बघायला मिळते. वनसेवा परीक्षेमध्ये आपल्याला 400 गुणांची संयुक्त पूर्वपरीक्षाच होणार, त्याच्यानंतर मुख्य परीक्षा ही 400 गुणांची आहे आणि 50 मार्काचा आपल्याला काय बघायला मिळते, मुलाखत बघायला मिळते. बघा सांगितल्याप्रमाणे राज्यसेवा ही आता वर्णनात्मकच होणार, याच्यामध्ये काही ते मात्र शंका नाही आहे आणि त्यानुसार आपण काय लागलं पाहिजे, तयारीला लागलं पाहिजे. आता आपण बघूया की कोणत्या कोणत्या प्रकारची पदं आपल्या या तपशिलामध्ये टाकण्यात आलेली आहेत. तर बघा महाराष्ट्र राज्यपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा 2025 तर त्यांचा तपशील देण्यात आलेला आहे.
तर राज्यसेवेमध्ये एकूण 9 संवर्गासाठी इथं विचार करण्यात आलेला आहे. टोटल 33 संवर्ग आहेत, त्याच्यापैकी 9 संवर्गासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून काय मिळालं असेल, मागणीपत्र मिळालेलं असेल, तेवढ्यावरूनच त्यांनी आपल्याला ही जाहिरात दिलेली आहे. सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ 79 पदं आहेत. खूप छान पदं आपल्याला बघायला मिळतील. तर याच्यामध्ये बघा पदसंख्या बघा 18 अ जा अ ज वीज वगैरे अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळतात. याच्यामध्ये बघा इथं आपल्याला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग यांच्यासाठी 8 पदं आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बलसाठी 8 पदं आहेत. एकूण आरक्षित पदं 78 आहेत, राखीव पदं 1 आहेत. अशी एकूण 79 पदांची आपल्याला ही इथं जाहिरात बघायला मिळते. सर्वसाधारणसाठी आपल्याला 12, 6, 2, 3, 1 या पद्धतीनं प्रत्येकाची पदं आहेत, अशी 53 पदं. त्यानंतर महिलांसाठी आपल्याला राखीव पदं एकूण टोटल किती बघायला मिळतात, 23 पदं बघायला. बघा विविध राज्य नागरिक सेवा पूर्वपरीक्षेमध्ये आपल्याला कोणते कोणते संवर्ग आहेत, तर त्यांचा आपण आता जर विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल की एकच मिनिट. तर बघा संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 मध्ये राज्यसेवा परीक्षेअंतर्गत 127 पदे आपल्याला बघायला मिळतात. ही टोटल पदे 9 संवर्गामध्ये आपल्याला 9 संवर्ग आपल्याला बघायला मिळतात. या 9 संवर्गामध्ये आपल्याला दिलेली आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला संवर्ग आहे तो म्हणजे काय, सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ, याच्यामध्ये 79 पदे आहेत. त्याच्यामध्ये बघा त्याच्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जमाती, त्याच्यानंतर विमुक्त जाती, भटक्या जमाती वगैरे अशा पद्धतीने वेगवेगळ्या पदांसाठी एकूण 78 जागा आरक्षित आहेत. त्याच्यामधल्या 53 जागा ह्या सर्वसाधारण, त्याच्यानंतर 23 जागा ह्या महिलांसाठी आणि 2 जागा ह्या खेळाडूंसाठी आपल्याला बघायला मिळतात. अराखीव जागा 1 आहे. अशा पद्धतीने टोटल 79 जागांचे हे काय करण्यात आलेलं आहे, विभागणी करण्यात आलेलं आहे. दिव्यांगांसाठी 3 पदां इथं आपल्याला बघायला मिळतात. एक पद हे अंध अल्पदृष्टीसाठी आहे आणि 2 पदं अस्थिव्यंग आणि मेंदूचा पक्षघात, कुष्ठरोग मुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, आम्ल हल्लाग्रस्त, स्नायू विकृती यांच्यासाठी आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर बघा सहाय्यक कामगार आयुक्त गट अ याच्यामध्ये एक पद आपल्याला बघायला मिळतं आणि ते इतर मागासवर्ग विभागासाठी आपल्याला बघायला मिळतं. एक आरक्षित पद आहे आणि ते सर्वसाधारण आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर बघा आपण जर बघितलं पुढला आपल्याला जर बघितलं तर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजक गट अ याच्यामध्ये 2 पद आहेत. त्यामध्ये एक आहे ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटासाठी आहे आणि एक अराखीवसाठी आहे. असे 2 पदं आपल्याला बघायला मिळतात आणि ती सर्वसाधारण आपल्याला देण्यात आलेली बघायला मिळतात. त्यानंतर सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ याच्यामध्ये 21 पदे आहेत. 21 पदांमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जमाती, जाती, भटक्या जमाती असं करत आपल्याला जर ह्याच्यामध्ये बघितलं तर SEBC म्हणजेच काय सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी 2, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गासाठी आपल्याला काय बघायला मिळतात 2, अशी टोटल 14 पदे त्याच्यामध्ये आरक्षित आहेत आणि 7 पदे अराखीव आपल्याला बघायला मिळतात, अशी 21 पदे. याच्यामध्ये महिलांना आपल्याला एक पद सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी आहे, त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या मागासवर्गासाठी 1, 5 पदं ही आरक्षित टोटल आहेत, त्याच्यामध्ये 2 ही अराखीव बघायला मिळतात आणि 7 टोटल महिलांसाठी आपल्याला पदे दिलेली बघायला मिळतात. याच्यामध्ये एक पद आहे ते अंध आणि अल्पदृष्टीसाठी बघायला मिळतं. मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारीचा जर विचार केला, गट ब याच्यामध्ये एकूण 3 पदांचा आपल्याला समावेश बघायला मिळतो. एक आरक्षित पद आहे ते पण अनुसूचित जातीसाठी आणि 2 अनारक्षित पद आहेत, अराखीव आहेत, अशी टोटल 3 पदे आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये एक पद हे महिलांसाठी अराखीव आहे, अशा पद्धतीने महिलांसाठी एक राखीव पद आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब याच्यामध्ये एकूण टोटल 15 पदे आहेत. त्याच्यामध्ये भटक्या जमातीसाठी 1, इतर मागासवर्गासाठी 2, त्याच्यानंतर विमा प्र याच्यासाठी 1, त्याच्यानंतर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी 1, आर्थिकदृष्ट्या दुर्बलासाठी 4, एकूण 13 आरक्षित पदे आणि 2 अराखीव पदे अशी टोटल 15 आहेत. याच्यामध्ये महिलांसाठी आर्थिकदृष्ट्यासाठी 1, एकूण आरक्षित पदं 3 आहेत. एक पद आपल्याला बघायला मिळतं अजा आणि आपल्याला दुसरं इतर मागासवर्गासाठी आपल्याला बघायला मिळतं. अशी टोटल 4 पदं कुणाकडे आहेत तर आपल्याला महिलांकडे बघायला मिळतात. त्याच्यानंतर उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब याच्यामध्ये एक पद आहे आणि ते फक्त आणि फक्त आरक्षित पद आपल्याला बघायला मिळतं आणि ते म्हणजेच काय अनुसूचित जमातीसाठी एक पद आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क याच्यामध्ये सुद्धा एक पद आहे आणि ते भटक्या जमातीसाठी आपल्याला आरक्षित बघायला मिळतं. त्यानंतर आपण जर बघितलं सहाय्यक प्रकल्प अधिकारी, संशोधन अधिकारी व तत्सम गट ब एकूण 4 पदे आपल्याला बघायला मिळतात. एक अजात अनुसूचित जातीसाठी, दुसरं अनुसूचित जमातीसाठी, भटक्या जमातीसाठी एक बघायला मिळतं आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी एक, अशी 4 आरक्षित पदे आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतात. याच्यामध्ये महिलांसाठी एक पद आपल्याला ठेवलेलं बघायला मिळतं. अशी हे 9 संवर्ग आहेत आणि ह्या 9 संवर्गामध्ये आपल्या ह्या जागा काय केलेल्या आहेत, विभाजित करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर बघा महाराष्ट्र वनसेवा परीक्षेमध्ये 144 पदे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 14, अनुसूचित जमातीसाठी 6, विमुक्त जमातीसाठी आपल्याला एक 2 पदे बघायला मिळतात. भटक्या जमातीसाठी 1, भटक्या जमाती क मध्ये 1, भटकी जमात ड मध्ये 1, इतर मागासवर्गासाठी काय बघायला मिळतं आपल्याला? 16 पदे बघायला मिळतात. विशिष्ट मागास प्रवर्गासाठी 1 बघायला मिळतं. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी आपल्याला 14 बघायला मिळतात. आर्थिकदृष्ट्या दुर्बलसाठी 7, त्याच्यानंतर एकूण आरक्षित पदे 63 आणि 81 ही अराखीव पदे आपल्याला बघायला मिळतात. एकूण 144 पदं आहेत. त्याच्यामध्ये महिलांसाठी आपण जर बघितलं तर आरक्षित पदांची संख्या किती येते? 18 बघायला मिळते. अराखीव पदांसाठी आपल्याला 24 आहेत. टोटल 42 ह्या जागा कुणासाठी आहेत? तर महिलांसाठी आहेत. तर त्याच्यानंतर खेळाडूंसाठी 3, टोटल आपल्याला आरक्षित पदे 3 आहेत आणि टोटल त्यांच्यासाठी राखीव 4 आहेत, अशी टोटल 7 बघायला मिळतात. आरक्षित पदं वनशास्त्रामध्ये असणाऱ्या लोकांसाठी 3 आणि त्याच्यानंतर आपल्याला 4 ही पदं अराखीव, अशी 7 पदं इथं कुणाला बघायला मिळतात? वनशास्त्रामध्ये बघायला मिळतात. अनाथांसाठी याच्यामध्ये एक संस्थात्मक पद आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा याच्यामध्ये 114 पदांचा आपल्याला समावेश आहे. याच्यामध्ये बघा सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ 28 पदे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये बघा अनुसूचित जातीसाठी 7, अनुसूचित जमातीसाठी 1, विमुक्त जमातीसाठी 2, भटक्या जमाती ब 2, भटके जमात क 2, इतर मागासवर्गासाठी 8, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी आपल्याला 3, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गासाठी 2 असे 27 पदे आरक्षित बघायला मिळतात. अराखीव पद 1 अशी टोटल 28 आहेत. याच्यामध्ये 9 पदं ही महिलांसाठी राखीव आपल्याला बघायला मिळतात. सहाय्यक अभियंता श्रेणी 1 गट अ एकूण 86 पदं आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 18, अनुसूचित जमातीसाठी 1, विमुक्त जमातीसाठी 1, भटक्या जमाती क साठी 4, त्यानंतर विशिष्ट मागासवर्ग प्रवर्ग जो आपल्याला बघायला मिळतो त्याच्यामध्ये 2, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग येतं त्याच्यामध्ये 9, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गासाठी 9 अशी टोटल 44 आरक्षित पदे आणि 42 अराखीव पदे आपल्याला बघायला मिळतात. टोटल 86 पदांची इथं जाहिरात आपल्याला ही बघायला मिळते. अशा पद्धतीनं आपल्याला जर विचारात घेतलं तर तुम्हाला बघायला मिळेल की कशा पद्धतीनं कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणते कोणते पदं विभागण्यात आलेली आहेत. तर यानुसार आपण जर विचारात घेतलं तर आपल्याला सामान्य प्रशासन राज्यसेवेमध्ये 127 पदं जी आता वर्णनात्मक असणार आहे, वर्णनात्मक परीक्षा आपल्याला बघायला मिळणार आहे. महसूल आणि वन विभागामध्ये महाराष्ट्र वनसेवा 144 पदं आहेत आणि सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये 114 पदं आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यांच्यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला अर्थता पाहिजे, शैक्षणिक पात्रता पाहिजे आणि कोणत्या पद्धतीनं आपल्याला त्यांची विभागणी केलेली आहे हे आपण आत्ताच्या लेक्चरमध्ये बघितलं. तर आपल्याला लेक्चर आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.